जिल्हा कारागृह वर्ग येथे साने गुरुजी अपहारगृह, इस्त्रीकाम विभाग, धोबी धोबीकाम विभाग, दुचाकी वॉशिंग सेंटर, अगरबत्ती विभाग, केश कर्तनालय विभाग, लोहारकाम विभाग, बेकरी विभाग, शिवणकाम विभाग इत्यादी कारखाने तसेच ओपन जिमचं उद्घाटन समारंभ सन्माननीय यू टी पवार, कारागृह उपमहानिरीक्षक, नाशिक विभाग, नाशिक यांचे शुभहस्ते व अभिनव गोयल, जिल्हाधिकारी Dhule, श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक Dhule, संदीप स्वामी, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण Dhule, श्रीमती ममता हटकर, जिल्हा नियोजन अधिकारी Dhule व कारागृह अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीत पार पडला. या समारंभावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचे अधीक्षक Dhule जिल्हा कारागृह यांच्याकडून स्वागत करण्यात आलं. तसंच मान्यवरांचा सत्कार सन्माननीय यू टी पवार, कारागृह उपमहानिरीक्षक, नाशिक विभाग यांनी केला. बंद्यांना रोजगार उपलब्ध होऊन त्यांच्यामध्ये सुधारणा व पुनर्वसन होण्याकरिता Dhule जिल्हा कारागृहात कारखाना सुरू करण्याकरिता परवानगी दिल्यानं कारागृहाची सत् स सकारात्मक राजू लोकांच्या सभास येणार मदत झाल्यानं अभिनव गोयल व माननीय जिल्हाधिकारी Dhule, सन्माननीय यू टी पवार साहेब, कारागृह उपमहानिरीक्षक, नाशिक विभाग पंचा सन्मान सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. सन्माननीय यू टी पवार साहेब, कारागृह उपमहानिरीक्षक, नाशिक विभाग यांनी बंद्यांमध्ये सुधारणा व पुनर्वसन व्हावं, कारागृहाचा विकास व्हावा याकरिता जिल्हा नियोजन समिती Dhule यांच्यामार्फत कारागृहातील कारखान्याचं साहित्य खरेदी करण्याकरिता निधी उपलब्ध करून दिल्यानं माननीय अभिनव गोयल, माननीय जिल्हाधिकारी Dhule यांचे अभिनव गोयल साहेब, माननीय जिल्हाधिकारी Dhule यांचा सन्मान देऊन व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला आहे. सन्माननीय यू टी पवार साहेब, माननीय कारागृह उपमहानिरीक्षक, नाशिक विभाग, नाशिक यांनी संदीप स्वामी साहेब व सचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण Dhule यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. Dhule जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
Dhule जिल्हा कारागृह हे प्राचीन काळापासून, परंतु नवनव्याने जे काही उपक्रम राबवायचे असतात किंवा आत कारागृहामध्ये जे शिक्षा भोगतलेले जे बंदी असतात त्या बंद्याचं पुनर्वसन करण्याच्या उद्देशाने जे इथले अधीक्षक श्री बांदल याने कलेक्टर साहेब गोयल साहेबांशी संपर्क साधून पालकमंत्री महाजन सरांच्या सहकार्यानं जे काही जिल्हा नियोजन समितीकडून अनुदान उपलब्ध करून घेतले त्या अनुदानाचा शंभर टक्के युटिलाइज केल्याचं आम्हाला दिसून आलं आहे.
खाली कर
विशेषतः म्हणजे काय की साने गुरुजींच्या नावाने जे काही आपल्याला आदर वाटतं त्याच गुरुजींच्या नावाने बंद्यांनी तयार केलेले जे काही भोजन आहे, जे काही अन्न आहे तो आपण नागरिकासाठी स्वस्त दरात म्हणजे सवलतीच्या दरामध्ये उपलब्ध करून देतोय आणि साने गुरुजी उपहारगृहाचं आज उद्घाटन झालेलं आहे. त्याचबरोबर कैद्यांच्या पुनर्वसनासाठी म्हणजे काय, जे वोकेशनल ट्रेनिंगसारखे छोटे छोटे कोर्स आहेत, जसं आता आपण उद्घाटन केलं आहे, केस कर्तनालय असेल, धोबीकाम असेल, इस्त्रीकाम असेल, आणखीन आतमध्ये शिवणकाम आहे, आतमध्ये टेलरिंगचं का सॉरी लोहार काम आहे, बेकरी विभाग आहे, असे जे या विभागामध्ये जे शिक्षा लागलेले बंदी आहेत त्यांना जर आम्ही ट्रेंड जे केलेले आहेत त्यांना जर तो व्यवसाय करताना जेव्हा बाहेर सुटून जातील तेव्हा त्या व्यवसायाला त्यांना पूरक जर त्यांना ट्रेंड झाले की ते आता जे युग आहे तो स्किल डेव्हलपमेंटचा आहे. म्हणजे आपले जे बंदी आहेत परंपरागत पद्धतीनं न राहता आधुनिकीकरणाच्या याच्यामध्ये सामावून घेण्यासाठी आणि समाजाशी कनेक्ट राहण्यासाठी हे उपक्रम आपण बंद्यांकरवी बाहेरच्या नागरिकांना आपण सवलतीच्या दरामध्ये सोय करून दिलेली आहे. आणि याचं श्रेय मी जिल्हाधिकारी साहेब गोयल साहेब आणि इथले अधीक्षक बांगर साहेब यांना देऊ इच्छितो, कारण जे काम त्यांनी या सहा महिन्यामध्ये केले ते महाराष्ट्रातल्या इतर कुठल्या कारागृहात मला केल्याचे दिसून येत.